A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
एस टी बस सेवा बंद, प्रवाशांचा संताप, महिलांसह ग्रामस्थ उतरणार रस्त्यावर. ब्राह्मणवाडा प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची M S R T C अकोले परेल S T bus जी गेली साठ सत्तर वर्ष अखंड सुरू होती, ती गेल्या तीन चार महिन्यांपासून अचानक बंद करण्यात आली आहे. परिणामी या मार्गावर प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांना, विद्यार्थ्यांना, महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. लालपरी बंद झाल्याने प्रवाशांची गैरसोय. परिवहन महामंडळाने कोणतीही ठोस कारणे न देता अकोले परेल गाडी बंद केली. ही गाडी बेलापूर, बोटा, आळेफाटा मार्गे मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाची होती. विशेषतः ग्रामीण भागातील प्रवाशांसाठी ही एस टी म्हणजे एक सुरक्षित आणि किफायतशीर प्रवास साधन होते. गेल्या काही दशकांपासून ही गाडी चाकरमान्यांसाठी मुंबई गाडी म्हणून प्रसिद्ध होती. हजारो प्रवासी या गाडीने मुंबईला जाऊन येत होते. ही सेवा सुरू असताना प्रवाशांची गर्दी कायम असायची, पण अचानकपणे ही गाडी बंद झाल्याने अनेकांचे हाल होत आहेत. त्यामुळे ब्राह्मणवाडा, बेलापूर, बोटा, बदगी, जाचकवाडी, म्हसवंडी, कुरकुटवाडी आदी पंचक्रोशीतील प्रवाशांचे हाल सुरूच राहिले. गाव पातळीवरील काही कार्यकर्त्यांकडे स्वतःची वाहने असल्याने त्यांना या समस्येची फिकीर नाही. स्थानिक नेते, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्तेही या गंभीर प्रश्नाकडे डोळेझाक करत आहेत. सामाजिक आंदोलनाची तयारी. स्थानिक प्रवासी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांची सहनशक्ती संपत चालली आहे. जर लवकरच ही बस सेवा पूर्ववत झाली नाही तर प्रवाशांना सदन सनदशीर मार्गाने तीव्र आंदोलन छेडावे लागेल.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.